Bigg Boss मराठीच्या पाचव्या सीझनची जोरदार सुरुवात झाली आहे. या सीझनमध्ये वेगवेगळे कलाकार आपल्याला पाहायला मिळत आहेत. अभिनेत्री Varsha उसगावकरपासून ते छोटा पुढारीपर्यंत वेगवेगळ्या क्षेत्रातील व्यक्ती घरात पाहायला मिळतात. यावेळेस घरात अनेक रील स्टारची चलती आहे. या रील स्टारमधील एक नाव म्हणजे सूरज चव्हाण. गुलीगत धोका म्हणत टिकटॉक आणि रील्सवर ज्याने धुमाकूळ घातला असा हा पट्ट्या बिग बॉसच्या घरात दाखल झाला आहे. टिकटॉकचे रेकॉर्ड मोडणारा अस्सल मराठी मातीतला स्टार Suraj chavan बिग बॉस मराठीच्या घरात पोहोचला आहे. मात्र हा सूरज चव्हाण आहे तरी कोण, तो इथपर्यंत कसा पोहोचला असे प्रश्न अनेकाला पडले आहेत. त्याचा इथपर्यंतचा प्रवास मुळीच सोपा नव्हता. तर चला पाहूया सूरज चव्हाणचा टिकटॉक ते बिग बॉस मराठीपर्यंतचा प्रवास. सूरज चव्हाण हा बारामतीतील मोरगाव शेजारील मोडवे या गावात वास्तव्यास आहे. सूरजचा जन्म गरीब आणि छोट्या कुटुंबात झाला आहे. मात्र लहानपणीच त्याच्या डोक्यावरचं आई आणि वडिलांचं छत्र हरपलं. त्यानंतर मोठ्या बहिणीने त्याचा सांभाळ केला, त्याला लहानाचं मोठं केलं. त्याचा स्वभाव फार भोळा आणि मनमिळाऊ आहे. लहानपणापासूनच त्याने गरिबीत हालाकीचे दिवस पाहिले, त्यामुळे तो त्याचं शिक्षण पूर्ण करू शकला नाही. त्याचं शिक्षण हे आठवीपर्यंतच झालं आहे. त्यानंतर त्याला मोलमजुरी करावी लागली. तो दररोज मजुरीसाठी जायचा. मात्र एक दिवस त्याच्या बहिणीच्या मुलाने त्याला टिकटॉकबद्दल सांगितलं. त्यानंतर सूरजने त्याच्या बहिणीच्या मोबाईलवरून एक व्हिडिओ बनवला. त्यानंतर तो व्हायरल झाला. त्याला प्रसिद्धी मिळू लागली. त्याने मोलमजुरी करून स्वतःचा फोन घेतला. त्यानंतर स्वतःची I D बनवली व तो व्हिडिओ बनवू लागला. तो टिकटॉकवर इतका प्रसिद्ध झाला की लोक स्वतः त्याला भेटण्यासाठी येऊ लागले, मदत देखील करू लागले. मात्र कालांतराने टिकटॉक भारतात बॅन झाला. मात्र त्यानंतर त्याला यूट्यूबवरील सिरीज प्रेमासाठी काही पण विचारणा झाली. त्यानंतर त्याने बुक्की टिंगू हे व्हिडिओ केले. त्याला काही चित्रपटात काम करण्यासाठीही विचारणा झाली. त्याचे आज यूट्यूबवर लाखो फॉलोअर्स आहेत. सूरजने शून्यातून विश्व निर्माण केलं आहे. आपण कसे दिसतो यापेक्षा आपल्या कलेला प्रोत्साहन देत त्याने आयुष्यात काहीतरी करून दाखवण्याची जिद्द ठेवली. आता तो Bigg Boss मराठीमध्ये दिसत आहे. सूरजला पाहताच अनेकांनी त्याला ट्रोल करायला सुरुवात केली. मात्र सूरजची ही कथा अनेकांसाठी प्रेरणादायी आहे. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.